नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. कसं म्हटलं जातं ना की सुंठे वाचून खोकला जातो. सुंठे वाचून कोणाचा खोकला जात नसतो, पण सुंठ ही एक खोकल्यासाठी किंवा पडसेसाठी वापरण्यात येणारी एक वनस्पती म्हणून आपल्या महाराष्ट्रात प्रचलित आहे. आणि ही मराठीतली म्हण जी आहे ती मराठीतली म्हण जेव्हा आपल्या हातात काही लागत नाही ना तेव्हा म्हणतो आपण की सुंठे वाचून खोकला गेला. अशीच परिस्थिती सध्या नगर परिषदेची आणि महानगरपालिकेची झालेली. आज ज्या पद्धतीनं म्हणजे पाऊस पडला की यांना प्लॅस्टिक बंदी आठवते. एखादी घटना झाली म्हणजे मुंबईमधली बॅनर पडण्याची घटना झाली आणि त्याच्यात चार पाच जणांचा जीव गेला की यांना अतिक्रमणित बॅनरची आठवण येते. किंवा एखाद्या रस्त्यावर अपघात घडला की त्या रस्त्याची दुरुस्ती करण्याची आठवण शासनाला येते. ह्या अशा घटनेमुळं की सर्वसामान्य माणसाला किती दिवस तुम्ही वेठीस धरणार आहे. आज प्लॅस्टिक हा विषय गेल्या एक दशकापासून जगाची खूप मोठी डोकेदुखी बनलाय. प्रत्येक ठिकाणी या प्लॅस्टिकमुळं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ते नुकसान जैविक होत आहे, आर्थिक होत आहे, सामाजिक होत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये हे प्लॅस्टिक ही गोष्ट आता या आयुष्याशी अशी जोडली गेलेली आहे की या प्लॅस्टिक शिवाय माणूस आता जीवन जगू शकत नाही. तरी पण जे महत्वाची बाब म्हणून जी मानली जाते ना की ती या कॅरी बॅग्स आणि बॉटल्स यांच्या अतिउपयोगा उप उपयोगामुळं आज सर्व जनता परेशान आहे आणि माणसंही परेशान आहे. परंतु ह्याचा निवाळा मात्र शासनाला आजपर्यंत काढता आलेला नाही. दिल्लीमधली घटना झाली, नाल्या तुंब तुंबल्यामुळं त्या कोचिंग क्लासेसमध्ये पाणी शिरलं आणि तिथं तीन तरुणांना आपला जीव गमावा लागला की शासनाला जाग आली. आज प्रत्येक ठिकाणी महानगरपालिकेचे पथकं आता प्लॅस्टिकच्या कॅरी बॅग बंदीसाठी जागोजाग फिरतायत. पण मूळ प्रश्न हा आहे की ज्या ठिकाणी या प्लॅस्टिकचं कॅरी बॅगचं उत्पादन होतं, ज्या लोकांकडून या प्लॅस्टिकच्या बॅगा तयार केल्या जातात त्यांना मात्र मुभा आहे उत्पादन काढण्याची. हा अंधहस्ते न्याय मानला जातो.
कुत्र आंधळं पीठ दळत दळतंय आणि कुत्रं पीठ खात आहे. जेव्हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न ऐरणीवर आल्यामुळं, नाल्या तुंबल्यामुळं, ड्रेनेजचं पाणी अंडरग्राऊंडमध्ये घुसल्यामुळं तेव्हा एम सी डीला किंवा महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला जाग येते की या या प्रश्नाकडं आता पाहिलं पाहिजे. पण त्याच्या अगोदरची पूर्वतयारी मात्र हे सगळे डोळे झाकून असतात. त्यामुळेच म्हणतात ना की तहान लागली की खड विहीर खणण्याची पद्धत आपल्याकडे प्रशासनात मोठ्या प्रमाणात आहे. जेव्हा प्रश्न ऐरणीवर येतात तेव्हाच या प्रश्नावर कडक कारवायांना सुरुवात होते. मग ह्याच्यात अधिकाऱ्यांचं फावलं जातं. ज्या पद्धतीने खिसे गरम होतात ना, त्या खिसे गरम होण्याच्या पद्धतीवरच आता या सगळ्या भूमिका अवलंबून आहेत. कारण आतापर्यंत या प्लॅस्टिक हा विषय कोणाच्या ध्यानी न मनी या आठ महिन्यापासून कुणी या गोष्टीकडे लक्ष सुद्धा दिलेलं नाही. सर्रास कॅरीबॅगचा वापर प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये होतोय. पण पावसाळा सुरू झाला की महानगरपालिकेचे महा नगरपालिकेचे पथकं तयार होतात की प्लॅस्टिक बंदीसाठी, आणि हे धाडी बी कुठं टाकतात की ज्या ठिकाणी उत्पन्नाचे सोर्स आहेत, ज्या ठिकाणी दोन पैसे खिशात पडण्याची शक्यता आहे. आज सगळ्यात मोठा प्लॅस्टिकचा वापर हा भाजीपाल्याला आणि हॉटेल्समध्ये होतोय, पण त्या ठिकाणी कोणीही पोहोचणार नाही. आजही बिस्लरीच्या नावाखाली आज हॉटेलमध्ये एक ट्रेंड झालाय. आज हॉटेल हॉटेल्समध्ये कोणत्याच पद्धती कोणत्याही हॉटेलमध्ये गेलात तुम्ही, चहाच्या टपरीवर जा किंवा थ्री स्टार किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जा, तुम्हाला स्वच्छ आणि निरोगी पाणी प्यायला मिळणार नाही. कारण या बिस्लरीचा धंदा कमी होतो, यामुळं त्या लोकांना आहे ते पाणी पाजायचं आणि ह्याच्यातून ग्राहकाची संतुष्टी नाही झाल्यानंतर ग्राहकाने आपोआप सांगायचं की आम्हाला बिस्लरीचं पाणी द्या, कारण की प्रत्येकाला आपल्या आपल्या आरोग्याची चिंता आहे. आणि त्यावेळेस अन्न भेसळ खातं हे पूर्णपणे झोपलेलं असतं, त्यांना पाणी सॅम्पलिंग कळत नाही, कसल्याही प्रकारचा विषय होत नाही. आणि तेव्हा या बॉटलिंगचा वापर अति अतिप्रमाणात झाल्यामुळं ती शेवटी जाणार कचरा कुंडीवर आणि कचरा कुंडीतली बाटली जाणार गटारीत. मग का गटार तुंबणार नाही? नव्वदच्या दशकात अशा घटना काही पाहावा पाहावयास मिळत नव्हत्या, पण दोन हजारचं दशक ज्या पद्धतीने मार्केटिंगचं दशक आलं ना, प्रत्येक गोष्टीची मार्केटिंग मोठ्या प्रमाणात सुरू झाली आणि त्या मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या या मार्केटिंगमुळं आज प्रत्येक ठिकाणी सर्रासपणे या गोष्टीचा वापर होतोय तो पैसे कमवण्यासाठी. खालून खालपासून ते वरपर्यंत फक्त लोकांना पैसे पाहिजेत. कुठेही तुम्हाला सेवा देण्याची मानसिकता आता सर्वसामान्य लोकांसाठी सेवा देण्याची मानसिकता यांच्यात राहिलेली नाहीये. आज कोणत्याही हॉटेलमध्ये जा, कोणत्या दुकानात जा, कुठं मॉल्समध्ये जा, तुम्हाला सर्रास प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मोजावे लागतायत.
भलेही तुम्ही एम आर पी पेक्षा जास्त किमतीत जरी वस्तू घेतल्या तरी त्या गोष्टीच्या घेत घेतलेल्या सेवा इतर इतर टॅक्स म्हणून तुमच्याकडे वसूल केल्या जातात आणि या टॅक्सच्या माध्यमातून अशा गोष्टींना खतपाणी घालून पुन्हा प्लॅस्टिकचा विषय आपल्यासमोर ऐरणीवर आणला जातो. म्हणजे नेमका हा विषय समजावा तरी काय? सर्वसामान्य माणसाला तुम्ही विठीस धरण्यासाठी या योजना या, या हे कायदे तयार करता. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला कायदे तयार करायचे असतील ना तर त्या कायद्याच्या मूळ गाभ्यात तुम्हाला पोहोचलं पाहिजे. जेव्हा या भरमसाठ तयार होणाऱ्या प्लॅस्टिकवर किंवा आज गल्लो न गल्ली बिस्लरीचा व्यवसाय म्हणजे ड्रिंकिंग वॉटरचा व्यवसाय करणाऱ्या लोकांवर निर्बंध घालण्याच्या ऐवजी आज निर्बंध घालतायत त्यांच्या रिटेलर्सच्या दुकानावर. मग या सगळ्या गोष्टीचा खऱ्या सत्सग बुद्धीने आता शासनाने विचार करून खऱ्या अर्थाने ह्याच्यातला मूळ जो मदर प्लांट आहे म्हणजे मुख्य स्रोत आहे की ज्या ठिकाणाहून ह्या सगळ्या समस्या निर्माण होत आहेत त्यालाच आता बंदी घालून आपल्या पद्धतीने केलेले कायदे आता सुधारण्याची गरज आहे. एवढ्याच अपेक्षेने नमस्कार.